नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला आज मी आपले मोठे आंबे दाखवणार आहे. तर चला तर तुम्हाला आपले मोठे दा- आंबे दाखवतो. तर हे बघू शकता किती मोठा आंबा आहे मित्रांनो, लईच मोठा आहे. हे नंबर एक कलमी आंबा आहे पा. तर तुम्हाला असेच आंब्याचे व्हिडिओ बघण्यासाठी आपले चॅनलला सबस्क्राईब करावं लागणार आहे. तर चला आज बघू शकता मित्रांनो, तर ही आंबा त्याच्यावर मोठा आहे पा. ही आंबा म्हणजे कसा लईच नंबर एक आहे. हे फक्त आपल्या शेतकऱ्याच्या शेतामध्येच भेटते पा. ही आंबा म्हणजे क्वालिटी आंबा आहे. चाल तर दुसऱ्या आंब्याकडे पण जाऊ बघू. तर आपले एक पाडाचा आंबा गवटला आहे, त्याला पण दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो हे बघू शकता, तुम्हाला म्हणलं तर पाडाचा आंबा दाखवतो. आणि हे बघू शकता पाडाचा आंबा आहे पा. पुढून पिकलाय थोडा, मग जरासा कचा राहिलाय, तर याला पिकू घाल लागून. आणि हे आंब्याचं नाव चोचा आंबा. हे म्हणजे असा चोचा आंबा हे बघा, याला चोच आहे पा. तर ही चोच चोचा आंबा त्याच्यावरून नाव आहे इथं. तर असेच आपले व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.